चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर इथे मिळणार. EKYC संदर्भात जसं तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता, तुमचं नारी शक्ती दूत ॲप आलं होतं, त्याच्यानंतर तुम्ही परत फॉर्म भरताना एक नवीन वेबसाईट बनवली होती, ते काय प्रॉब्लेम, आता तीच वेबसाईटहून तुम्हाला EKYC करायची आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येणार यात काही शंकाच नाही. ओके, त्यामुळे मग आता या महिलांनी करायचे काय, जरी तुम्हाला 2 महिन्याचा अवधी असेल EKYC करण्यासंदर्भात, तरी पण 15वा हप्ता तुम्हाला येण्यासाठी EKYC करणं बंधनकारक आहे. ज्या महिलांची EKYC होईल अशाच महिलांना 15वा हप्ता येणार आहे. त्यामुळे लवकर तुम्हाला वाटेल की 2 महिन्याचा कालावधी आहे, लवकर करून घ्या. आता याच्यात प्रॉब्लेम काय होत आहेत, काय प्रश्न आहेत, त्या प्रश्नसुद्धा घेणार आहेत, ज्याचं अजूनही त्या ठिकाणी सरकारने सोल्युशन दिलं नाही, म्हणजे महिला बाल कल्याण मंत्र्यांनी सोल्युशन दिलेलं नाही आहे. ते काय प्रश्न आहेत त्याच्यावर सुद्धा नवीन अपडेट येईल एक 2-4 दिवसामध्ये, ज्या कुठल्या महिला आहेत त्यावर सुद्धा घेणार. त्यासोबत जसे तुम्ही फॉर्म भरताना लाडकी बहीण योजनेचा नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून प्रॉब्लेम येत होता, वेबसाईट आणली, वेबसाईटमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येत होता, त्याच प्रकारे आता EKYC संदर्भात सुद्धा नवे नवे प्रश्न, नवीन प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाही. नेमकं करायचं काय, कसा तुम्हाला EKYC करायची या संदर्भात सांगणार आहे आणि कुठल्या वेळेला करायची. तुम्ही जर पाहिलं असेल आता जर ओपन केलं तर होत नाहीये, सकाळी केलं होत नाही, परंतु सकाळी 5च्या अगोदर काही महिलांनी EKYC पूर्ण प्रक्रिया केलेली आहे, कमेंट सुद्धा आहेत आणि आपण सुद्धा ती प्रक्रिया केलेली अनेक जणांची. तर बघा, EKYC प्रश्न अनेक जण आहेत तुमचे, तर EKYC प्रक्रिया संदर्भात लवकर करून घ्या. 2 महिना वेळ असेल तरी या 10 दिवसात सरासरी तुमची सगळी EKYC प्रक्रिया पूर्ण झालेली असावी. सर्व प्रश्नाची उत्तरं लाडकी बहीण योजना. आणि तुम्ही चॅनलला नवीन आहेत, अजून चॅनलला आपली सबस्क्राईब नसेल केलं, पटकन दिवशी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. का बरं? कारण ही प्रक्रिया जी बघा, आधी तटकरे लाडकी बहीण योजना EKYC संपूर्ण प्रक्रिया सांगितलेली, जी तुम्हाला मी अनेक वेळा सांगितली तीच प्रक्रिया. याच्यामध्ये महत्त्वाचा सगळ्यात प्रॉब्लेम आहे मेजर, तो म्हणजे OTP येत नाही. आता OTP येत नसेल तर मग नेमकं करायचं काय, का बरं OTP येत नाहीये? येतोय, आता OTP येत नाही, ठीक आहे, OTP येत नाही, पण यासाठी पर्याय असेल ना तर हो आहे पर्याय. काय करायचं बघा, तुम्ही फॉर्म भरताना जर विचार केला तर साधारणतः 10 वाजता, किती 10 वाजता, एवढ्या वाजता जर तुम्ही फॉर्म भरत असाल सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत ही वेबसाईट सगळी एकदम फुल चालू असते, सकाळी 10 ते रात्री 10. याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं, साधारणतः तुम्ही जर घरून मोबाईलवरून सुद्धा सगळी प्रोसेस मोबाईलवरून करता येते, काहीच प्रॉब्लेम नाही. घरी बसले मोबाईल ज्यांना चालवता येतो, तुमच्या घरातला मुलगा असेल जो असेल त्याच्याकडून चालू करून घ्या सकाळी 5 वाजता.
सकाळी साधारणतः जसं तुम्हाला फॉर्म भरायला सांगितलं होतं तीच प्रोसेस वापरायची. सकाळी 5 वाजता तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे आणि रात्री थोडंसं उशिरा, पण शक्यतो रात्रीच्या ऐवजी सकाळी फॉर्म भरून घ्या. सकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये फॉर्म भरा. तुमचा OTP सुद्धा जो तुम्हाला येत नाही, हा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम होणार नाही, तो प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होईल. काहीच होत नाही, ठीक आहे, 2-3 वेळेस ट्राय करा. किंवा दुपारच्या वेळेमध्ये साधारणतः जर पाहिलं असेल तुम्ही 1, 2 ते 3 ही जी वेळ आहे, या 2 ते 3 वेळेमध्ये सुद्धा एकदा तुम्ही फॉर्मवर जा, EKYC करण्याचा प्रयत्न करा. होते सकाळी 6, 1 6च्या अगोदर म्हणजे साधारणतः 4, 5, 6 या वेळेत तुम्ही करा, तुम्हाला OTPचा जो प्रॉब्लेम तो येणार नाही. त्यानंतर दुसरा जर प्रश्न पाहिला असेल, आधार नंबर कोणाचा द्यायचा, इथं सगळ्यात मोठा मेजर प्रॉब्लेम आहे. सरकारला सुद्धा, सरकारने याकडे म्हणजे त्याविषयी हे परफेक्ट माहिती नव्हती. तर बघा, आधार नंबर कोणाचा टाकायचा, त्याच्यामध्ये वडील, आता अनेक जण अविवाहित आहेत, ठीक आहे, अनेक महिला आहेत अविवाहित आहेत, परंतु ह्या ज्या महिला आहेत यांचे वडील वारलेले, अविवाहित आहे परंतु वडील वारलेले आहेत. मग या महिलांनी आधार क्रमांक कोणाचा टाकायचा, आधार क्रमांक या महिलांनी कोणाचा टाका. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे नवरा, आधार क्रमांक टाकायचा. अनेक महिला ज्या घटस्फोट घेतलेला आहे, डिवोर्स घेतलेला आहे, मग कुठं कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे, नवऱ्याच टाकून तर तिथं OTP आला तर तो देणारच नाही. मग काही महिला आहेत ज्यांचे मिस्टर आहे ते वारलेले आहेत, मग या महिलांसाठी प्रॉब्लेम काय, मिस्टरही वारले आहेत, वडील वारले आहेत, अशा वेळेस या महिलांकडे प्रॉब्लेम काय आहे, तर तो सुद्धा अजून त्या प्रॉब्लेम सोल्युशन आलेलं नाही. तर त्याच्यामुळे एक 2 ते 4 दिवसामध्ये हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे या प्रॉब्लेम सगळ्यांचं सोल्युशन येईल, काळजी करू नका. काही प्रश्न असतील तर आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कमेंट करा, सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील. आधार नंबर 2 महत्त्वाचं, वडील पण नाहीत मग कुणाचा टाकायचा, इकडे नवरा नाही कुणाचा टाकायचा, किंवा त्या ठिकाणी घटस्फोट आहे मग कुणाचा टाकायचा. अशा वेळेस अजून तुम्हाला तुमच्यासाठी नवीन कुठलीच अपडेट आलेली नाहीये. एक साधारणतः 7 ते 8 दिवस लागतील त्यासाठी, आणि मग तुमच्यासाठी नवीन कुणाचा आधार कार्ड टाकायचा, मग तुमचा पर्याय असेल किंवा तुमच्या घरातलं तुमच्या जे कुठली व्यक्ती असेल, कुठलीही व्यक्ती असेल तर तसं चालू शकतं, एक नवीन ऑप्शन येऊ शकतं, ठीक आहे. त्यानंतर पुढे बाकीच्यांना सगळ्यांचा जे आहे त्यांना लग्न झालं असेल तर नवऱ्याचा टाका, लग्न नसेल झाले तर वडिलाचा टाका, ओके. आणि काही जणांचं लग्न नसेल झाले, वडील नसेल तर एक मोठ्या वडीलधाऱ्या याचा भावाचा टाका, असा एक ऑप्शन येईल त्यांना. सध्या नाही आलेला, एक 7 ते 8 दिवस लागू शकतात. EKYC आता 15वा जो हप्ता आहे या 15व्या हप्त्यासंदर्भात ही EKYC compulsory आहे का, तर हो, याचं उत्तर आहे हो. लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे हो. जर तुम्ही EKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल, लक्षात ठेवा, तर तुमचा हा 15वा हप्ता 1500 रुपये तुम्हाला येणार नाही. ज्या ज्या महिलांची EKYC प्रक्रिया पूर्ण असेल अशाच महिलांच्या खात्यात 15व्या हप्त्याचे जे काही पैसे राहिले असतील तुमचे सप्टेंबर महिन्याचे पैसे 1500 रुपये येतील, अन्यथा तुम्हाला येणार नाही. तुम्हाला वाटत असेल की सरकारने 2 महिन्याचा आम्हाला वेळ दिला, किती महिने? 2 महिन्यामध्ये सांगितलं सरकारने EKYC करा, परंतु तिथं बंधनकारक सुद्धा केलंय की EKYC केलं तरच 15 हप्ता येईल. त्यामुळे EKYC लवकर करा, सकाळच्या वेळेस लवकर, दुपारी किंवा रात्री उशिरा, शक्यतो सकाळच्या वेळेस 4, 5, 6, 4 सकाळी 5 सकाळी 6 या वेळेस केले तर OTPचा प्रॉब्लेम येत नाही. अनेक जणांचा, काही जणांना OTP येतो, पण प्रॉब्लेम काय आहे की उशिरा येतोय. त्याहीपेक्षा वेगळा एक प्रॉब्लेम पुन्हा आहे. काय प्रॉब्लेम आहे की साईडवर गेलं की आता साईडच चालत नाही, साईडच चालत नाही. आता जी काही तुमची EKYC करण्यासंदर्भात जी साईड केलेली आहे, ठीक आहे, हे साईड ओपनच होत नाहीये, पूर्ण ब्लॅक दिसते, पूर्ण ब्लँक आहे, पूर्ण ब्लँक आहे, ती दिसतच नाही. मग अशा वेळेस काय करायचं, त्याला सुद्धा तोच पर्याय आहे, लवकर करून घ्या सकाळी. कारण सध्याच्याला सगळे महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिले असेल साधारणतः सध्याच्याला 2 कोटी 137 लाख बघा, म्हणजे 2 कोटी 37 लाख एवढ्या महिला भगिनी आहेत. आणि या एवढ्या महिला भगिनींची काय करायची, EKYC करायची. त्याच्यामुळे त्या साईडला लोड येतोय. जसं नारी शक्ती दूत ॲप तुमचं बंद झालं त्या प्रकारे हे साईडला प्रॉब्लेम येईल आहे आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला साईट चालत नाहीये, OTP येत नाही, अशा प्रकारे प्रश्न होतात. परंतु तुम्ही जर सकाळी किती वाजता बघा, जर सकाळी 4चा टाइम निवडला, सकाळी 4 वाजता बघा, सकाळी 4 वाजता हा जो टाइम जर निवडला तुम्ही सकाळचा, किती, सकाळी 4 वाजता, मला सांगा सकाळी 4 वाजता लोड किती असतो त्या वेबसाईटवर? लोड असतो का? नसतो, जास्त लोड नसतो, जास्त नसतो म्हणजे नाही असं जमा धरून घ्या. त्यामुळे सकाळी 4 वाजता, सकाळी 5 वाजता आणि सकाळी 6 वाजता या 3 वेळामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म आहेत ते EKYC होत आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा सांगणं आहे याच वेळेत EKYC करा. मग तुम्ही म्हणता सर आमच्याकडे आम्हाला करता येत नाही, तुमच्या घरातला मुलगा असेल ज्याला मोबाईल चालवते, स्टेप बाय स्टेप सगळं दिलं ते करून घ्या. त्याच्यासोबत ज्यांच्याकडून तुम्ही करून घेणार आहेत त्यांना सांगा सकाळी कर रे बाबा, करून दे. मोबाईल लॅपटॉप कशावरून तुम्ही करू शकता, जे काही प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. साईट चालत नाही हा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि OTP येत नाही हा सुद्धा तुमचा जो काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. लक्षात ठेवा, ही स्टेप बाय स्टेप संपूर्ण जी प्रोसेस आहे तुम्हाला सांगितलेली आहे. काही सेकंदामध्ये ही प्रोसेस सांगतो. सेम तुमच्या घरामध्ये कोणी असेल तर त्यांना सुद्धा ही प्रोसेस सांगा. ठीक आहे, पहिले तुम्हाला वेबसाईटला जायचं. वेबसाईटला गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं असं पिवळ्या याच्यामध्ये दिसेल की EKYC करण्यासाठी इथं क्लिक करा, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा EKYC form उघडेल, त्याच्यामध्ये काहीच नाही, तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा दिला असतो, 1 2 3 4 असा अंक असतो, तो कॅप्चा क्लिक करायचा आहे आणि सेंड OTP नावाचं खाली ऑप्शन असतं, त्या सेंड OTPला तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपले EKYC आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही ते तपासलं जाईल.
तुम्ही इथं होय EKYC आधीच पूर्ण झाले असा संदेश जर प्राप्त झाला असेल तर तुमचं ऑलरेडी झालंय, परंतु आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. ठीक आहे, इकडे तुम्हाला नाही कोणाला करायचं नाही, होयच करायचंय. लाभार्थ्यांच्या मोबाईल प्राप्त झालेला OTP स्क्रीनवर दिसेल, तो टाकायचा, सबमिट करायचा आहे. दोन वेगवेगळे ऑप्शन मिळतील तुम्हाला, होच करायचं. बघा, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही, तिथं नाही केलं तर तुमचा लक्षात ठेवा तिथं काय होणार आहे, तुम्ही अपात्र होणार आहे. त्यामुळे नाही करायचं नाही, होच करायचं दोन्ही ठिकाणी. त्याच्यानंतर इथं लाभार्थ्याचा मोबाईल प्राप्त झालेला OTP स्क्रीनवर टाकायचा आहे, सबमिट नावाचं बटन तिथं क्लिक करायचं. त्याच्या खाली बघा, नंतर EKYC पृष्ठावर तुम्हाला तुमच्या वडील किंवा नवऱ्या चा म्हणजे पतीचा किंवा वडिलाचा तुम्हाला काय करायचं, तिथं आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तिथं कॅप्चा टाकायचा आहे आणि मग सेंड OTP वर क्लिक करायचं. सेंड OTP ला क्लिक केलं की OTP येईल, तो OTP जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे वडिलाचा किंवा नवऱ्याचा, तिथं OTP type, तो OTP टाकायचा, सबमिट नावाचं बटन आहे त्या बटनला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि मग तुमची जे काय यानंतर तुम्हाला काही गोष्टी विचारतील, काय विचारतील, तुमची जात कुठली आहे, जात प्रवर्ग विचारतील, कुठली कास्ट आहे तुमची, ती कास्ट टाकायची, जी कुठली असेल तुमची ती कास्ट निवडायची तिथे जाऊन. आणि खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिले, डिक्लेरेशन दोन प्रकारचं आहे. एक डिक्लेरेशन असं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त वितरण निवृत्ती वेतन घेत नाही असं असेल, तिथं तुम्हाला काय करायचंय, होय करायचं. बघा दोन्ही ठिकाणी होय करायचं आहे, घेताय का नाही? ठीक आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय घेत आहे. दोन्ही ठिकाणी तुम्हाला होय करायचं लक्षात ठेवा. आणि नंतर चेक बॉक्स आहे तो क्लिक करून तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सक्सेस असा तुम्हाला मेसेज आहे, तुमची EKYC प्रक्रिया पडताळणीसाठी यशस्वीरित्या पूर्ण झालेले असा तुम्हाला संदेश प्राप्त होईल अशा प्रकारे. ठीक आहे, समजायचं EKYC झाली. सोपी साधी सरळ आहे, मोबाईलवर घरबसल्या करू शकता, करून घ्या. आणि उद्या सकाळी लक्षात ठेवा 4, 5, 6 हीच वेळ निवडा, लवकर येते, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. हा जो व्हिडिओ आहे हा सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सगळ्या महिलांना टाका आणि EKYC लवकर करून घ्या जर अजूनही करून घेतली नसेल तर, अन्यथा 15वा हप्ता तुम्हाला येणार नाही. ओके, ठीक, चलो. आणि चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतात महिलांचे, सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.